गौरवला सुट्टी असली की आमचा कुठे ना कुठे जायचा प्लॅन बनतो आणि त्याचबरोबर आता प्रेग्नन्सीचा आठवा महिना सुरू असल्यामुळे कुठेच बाहेर जात नाही आहे मी सध्या तरी. त्यामुळेच गौरव आज बाहेर जाऊन नाश्ता घेऊन आला आणि कंटिन्युअसली 4-5 दिवसापासून पाऊस सुरू आहे. कपडे सुकवायचा एवढा इश्यू सुरू आहे. त्याचबरोबर गौरव एवढा ओला झालेला होता ना की बापरे, भयंकर. कारण आतमध्ये फ्लॅटमध्ये काही लक्षात येत नाही की पाऊस किती आहे, पण बाहेर गेल्यावर खरंच खूप जास्त पाऊस वाढलेला होता आणि कपडे पण सुकून राहिलेले नाही आहे. कंटिन्युअसली 4-5 दिवसापासून पाऊस सुरू आहे, म्हणून म्हटलं गौरवला आज सुट्टी होती तर नाश्ता बाहेरून घेऊन ये. तर बाहेरून आणलं होतं इडली, उपीट आणि डोसा आणि छान मस्तपैकी नाश्ता केला. आणि खरं सांगते ना, हळूहळू पाहता पाहता पाऊस एवढा वाढला ना की माझ्या झाडांमध्ये एवढं पाणी साचलं, बघू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर तिकडे बाहेरच्या साईडने जो खाली प्लॉट आहे तिथे तर एकदम नदी साचून गेली. ही तर काहीच नाही, पण याच्यानंतर जेव्हा हा पाऊस कंटिन्यू राहिला तर दुसऱ्या दिवशी पूर्ण तिथे पूर्ण नदी साचलेली होती. आणि खरं सांगते ना, एवढ्यात तर बिलकुल म्हणजे पावसाने चान्सच नाही दिला, इतकं कंटिन्यू पाऊस सुरू आहे नागपूरमध्ये. तुम्ही पण नागपूरमधनं आहे का नक्की सांगा. आणि तुम्ही जर नागपूरमधनं ब्लॉग बघत असेल तर तुम्हाला माहितीच आहे नागपूरची सिच्युएशन काय आहे. तर सध्या तरी नागपूरमध्ये सगळीकडे पाऊस सुरू आहे आणि एवढा भयंकर पाऊस सुरू आहे ना की खूप जास्त. आणि असं वातावरण असलं ना की मस्त आठवते ते भजी आणि गरमागरम चहा. तर म्हटलं चला आता गरमागरम चहा ठेवावं. मग मस्तपैकी गरमागरम इकडे चहा बनवायला ठेवला आणि मस्त दोघांनी चहा एन्जॉय केला. तर चला भेटूया येणाऱ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.